नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Tushar Vlogstar या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी नवीन सॉन्ग तारपा म्युझिक डान्स घेऊन आलो आहे. तर त्या सॉन्गचं नाव आहे प्यार वाला तारपा. तर या व्हिडिओचे डायरेक्शन नील साबले यांनी केले आहे. व्हिडिओग्राफर परेश पाटील आहेत. तसेच म्युझिक मिक्स मास्टर मी Tushar Basvant आणि यश कोकाटे आहे. आणि प्यारवाला तारपा याचे कलाकार, डान्सर सर्व नवीनच आहेत, तरीसुद्धा त्याही ॲक्टिंग, डान्स खूपच चांगली केली आहे. तर पुढे बघा तुम्ही.
हॅलो.
हॅलो.
प्रदीप, तू मला ओळखत नाही ना रे?
काय?
तुम्ही कोणती असं बोल यार, तू तर काय रे फोन बी ना करस नाही काही ना.
पहिले तर फार बेस वाजव ना, ते वाजव ना.
कोणचा ग मंगले?
काले कोंबडीचा पिला.
प्यारवाला तारपा या व्हिडिओची लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जाऊन नक्की बघा. प्यारवाला तारपा हा व्हिडिओ Tushar Basvant या यूट्यूब चॅनलवरती अपलोड झालेला आहे, त्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, कमेंट, तुमच्या मित्रांना शेअर नक्की करा. आणि मित्रांनो, असेच नवीन सॉन्ग पाहण्यासाठी आपल्या Tushar Basvant या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, आपल्या Tushar Vlogstar या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू.